नमस्कार, Raj 7 News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. उद्या दिनांक 17 एप्रिल रोजी असलेल्या रामनवमीनिमित्त धुळे शहरातील आग्रा रोडवरील राम मंदिरात नाशिककर ज्वेलर्सचे सर्वेसर्वा अजय नाशिककर आणि अभय नाशिककर यांच्यासोबत राम जन्मोत्सवाच्या तयारीची पूर्वपाहणी करताना धुळे शहराचे SP माननीय श्रीकांत धिवरे साहेब यांनी जनतेला शुभेच्छा देऊन कौतुक व्यक्त केले.
रामनवमी आहे, त्यानिमित्त सर्व भक्तांना मी मनापासून शुभेच्छा देतो. त्या अनुषंगाने इथे सर्व गुरुजी नाशिककर साहेब यांनी आम्हाला विनंती केली की राम मंदिरामध्ये एकदा तुम्ही व्हिजिट द्यावी. त्या अनुषंगाने आम्हाला 355 वर्षापूर्वीचं राम मंदिर पाहण्याचा योग आला. अतिशय प्रसन्न इथलं वातावरण आहे. इथलं जुने जेवढे खांब आहे त्याची सगळी माहिती साहेबांनी दिली. अतिशय छान इथलं काम अगदी व्यवस्थित मेंटेन केलेलं आहे. त्याच्याबद्दल सगळ्या नागरिकांचे आणि कमिटीचे मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.